नमस्कार शेतकरी बंधूंनो, येत्या काळामध्ये आपण द्राक्ष बागेमध्ये फळ छाटणीची सुरुवात करणार आहोत आणि ही फळ छाटणीची सुरुवात करत असताना यंदाच्या वर्षी जर आपण विचार केला, द्राक्ष बागेला कमी प्रमाणात मिळालेला सूर्यप्रकाश, त्याबरोबर अति झालेला पाऊस आणि ढगाळ वातावरण या तीन गोष्टींमुळे द्राक्ष बागेमध्ये कशा पद्धतीची घड निर्मिती झाली असेल असा प्रश्न बऱ्याच द्राक्ष बागायतदारांना पडलेला आहे. मग या परिस्थितीमध्ये आता ह्या सप्टेंबरच्या आसपास ज्या वेळेस आपण द्राक्ष बागेच्या फळ छाटणीचा निर्णय घेत आहोत, या निर्णय घेण्या अगोदर जो काही आपल्याला 10-15 दिवस अगोदर इथ्रेल फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे, याच संदर्भामध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करायची आहे. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेचा जर विचार केला तर इथ्रेल फवारणी संदर्भामध्ये आजपर्यंत आपण बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्याचबरोबर इथ्रेल फवारणीचे फायदे काय आहेत या सगळ्यांचा विचार सुद्धा आजपर्यंत आपण समजून घेतलेला आहे. पण शेतकरी बांधवांनो, या वर्षीचं जे काही द्राक्षासाठीचं जे काही वर्ष आहे ते अति पावसामुळे बऱ्याच वेळा आपल्याला हा जो काही द्राक्ष सीझन आहे हा काही अडचणीत आणतोय का अशी समस्या किंवा असा प्रश्न बऱ्याच द्राक्ष बागायतदार समोर आता सध्याच्या काळामध्ये दिसून येतोय. मग ह्या परिस्थितीमध्ये ज्या काही गेल्या 15-20 दिवसामध्ये ज्या द्राक्ष बागा छाटल्या गेल्या आहेत आणि ज्यांच्यातून जे काही पोंग्याच्या अवस्थेत असतील, फेलच्या अवस्थेत असतील, या परिस्थितीमध्ये जे काही कमी अधिक प्रमाणात मिळालेले घड आहेत आणि हे घड कशा पद्धतीचे आहेत आणि त्याच वरती येत्या काळामध्ये द्राक्ष बागेमध्ये कोणत्या पद्धतीची परिस्थिती असू शकते आणि त्यासाठी इथ्रेल फवारणी किती महत्त्वाची आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे या वर्षी इथ्रेल फवारणीची गरज अतिशय का महत्त्वाची आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपण विचार केला तर 8-10 मे पासून बऱ्याच द्राक्ष विभागामध्ये पावसाला सुरुवात झाली. मग त्यानंतर पुढील 3 ते 4 महिने बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये पाऊस पडत राहिला, ढगाळ वातावरण राहिलं आणि सूर्यप्रकाश सुद्धा कमी राहिला. मग अशा परिस्थितीमध्ये घड निर्मितीच्या अवस्थेमध्ये घड निर्मितीसाठी आपण वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस, वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या असतील, पण सगळ्यात महत्त्वाची समस्या आता आपल्याला द्राक्ष बागेमध्ये दिसते ते म्हणजे द्राक्ष वेलीमध्ये कमी झालेलं स्टोरेज. आणि जर हे फळ छाटणीला आता आपण सुरुवात करत आहोत ना, अशा परिस्थितीमध्ये जर एप्रिल छाटणीमध्ये द्राक्ष वेलीमध्ये जर कमी प्रमाणामध्ये स्टोरेज झालेलं असेल आणि या स्टोरेजवरतीच फळ छाटणीच्या सुरुवातीच्या 20-25 दिवसाच्या अवस्था अवलंबून असतात आणि या अवस्थांमध्ये जर आपल्याला जर वेलीतलं कमी स्टोरेज हे मोठ्या प्रमाणामध्ये समस्या निर्माण करणार आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये वेलीला पटकन ॲक्टिव्ह करणं किंवा वेलीमध्ये स्टोरेज तयार करण्यासाठी किंवा पानांनी व्यवस्थित अन्न बनवण्याची जी काही प्रक्रिया फळछाटणीमध्ये आहे ती लवकरात लवकर सुरू करून किंवा त्यासाठी वेगवेगळ्या संदर्भातल्या फवारण्या घेऊन आपल्याला द्राक्ष बागेचा सीझन आपल्याला पूर्ण करावा लागणार आहे.
पण याचबरोबर जर आता जर द्राक्ष बागेमध्ये आपले 40-50% पानं जर शिल्लक असतील किंवा ह्या पानांवरती स्टोरेज होण्यासाठी किंवा अन्नसाठा वाढवण्यासाठी इथरेलच्या फवारणीची मोठी गरज आपल्याला या वर्षी दिसते आहेत किंवा गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, त्यामुळे जर आपल्या द्राक्ष बागेमध्ये 40-50% पानं असतील अशा परिस्थितीमध्ये बागेच्या पानांच्या परिस्थितीनुसार 200 लिटर पाण्याला 300 किंवा 400 ml किंवा 500 ml पर्यंत पानांची परिस्थिती बघून तुम्हाला इथरेल फवारणी करायची आहे. आणि या इथरेल फवारणीचा फायदा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे घड मिळण्यासाठी, चांगल्या क्वालिटीचा सशक्त घड मिळण्यासाठी याचा निश्चितच फायदा होणार आहे. पण बऱ्याच वेळा जर आपण आता द्राक्ष बागेतली इथरेल फवारणी करताना जर बागेतली परिस्थिती जर बघितली तर बऱ्याच बागांमध्ये काडी थोडीशी चांगल्या पद्धतीने मॅच्युअर झालेली नाही आहेत, थोडी अर्धवट हिरवट राहिलेली आहेत किंवा काडीवरती असेल किंवा पानांवरती असेल मोठ्या प्रमाणामध्ये रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये डावणी असेल, भुरी असेल किंवा करप्यासारखा प्रकार असेल, या सगळ्यांमुळे इथरेल फवारल्यानंतर जे काही आपल्याला रिझल्ट मिळत आहेत ही कशा पद्धतीने मिळत आहे हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांसमोर आहे. शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जर बागेमध्ये बोर्डच्या फवारण्या घेतलेल्या असतील आणि हा बोर्ड पानांवरती वटलेला असेल किंवा जर द्राक्ष बागेमध्ये बोर्ड फवारूनही द्राक्ष बागेत मोठ्या प्रमाणामध्ये रोगांचा प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये बागेमध्ये मॅग्नेशियम सल्फेट एक 500 ग्रॅम, त्याबरोबर सीवीड 200 ते 300 ml आणि सिलिकॉन 300 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी या पद्धतीची अगोदर एक फवारणी करून घ्या. त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही इथरेल फवारणी घेऊ शकता. जर आपल्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव असेल, ज्यामध्ये तुमचा करपा असेल, भुरी असेल किंवा डावणी असेल, या परिस्थितीमध्ये कॅप्टाप M45 किंवा कवच सारख्या एखाद्या बुरशीनाशकांचा अगोदर फवारणी करून 2 ते 3 दिवसांनी तुम्ही इथरेलची फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जर आपल्या बागेमध्ये बोर्ड वटलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये 200 लिटर पाण्यामध्ये सायट्रिक ॲसिड असेल किंवा फॉस्फरिक ॲसिड 50 ते 60 ग्रॅम किंवा ml पर्यंत वापरून प्लेन पाणी अगोदर फवारून घ्या आणि त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही इथरेलची फवारणी घेतली तर त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट बागेमध्ये दिसून येऊ शकतात. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये इथरेलची फवारणी करताना त्याचं प्रमाण कसं ठरवावं हे सुद्धा मोठा प्रश्न यंदाच्या वर्षी द्राक्ष बागायतदारांमध्ये आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर ज्या पद्धतीची तुमची पानांची परिस्थिती आहे त्या पद्धतीने तुम्ही इथरेलची डोस घ्यायला हवे. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेमध्ये जर तुम्ही इथरेल फवारताना जर काडीची थोडी मॅच्युरिटी कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये अगोदर 200 लिटर पाण्याला एक 10-12 दिवसाच्या अंतराने 100-100 ml, त्याबरोबर 52-24 एक 200 लिटर पाण्याला 400 ते 500 ग्राम घेऊन अगोदर 100 ml च्या 1 किंवा 2 फवारणी करून घ्या. त्यानंतर 14 किंवा 15 दिवसांनी छाटणीच्या अगोदर ज्या पद्धतीने आपण इथरेलची फवारणीचं प्रमाण घेतो त्या पद्धतीने घ्या. म्हणजे ज्या अगोदर तुम्ही 2 इथरेलच्या फवारणी घेणार आहात त्यामुळे काडीला थोडीशी मॅच्युरिटी येण्यासाठी त्याचा फायदा होईल आणि त्यानंतर 14 किंवा 15 दिवसाला रेग्युलर इथरेलचं प्रमाण घेऊन त्याचा पानगळीसाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीची घड निर्मिती होण्यासाठी त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर इथ्रेल फवारणी केव्हा घ्यावी हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांसमोर आहे. शेतकरी बांधवांनी इथरेलची फवारणी 9 ते 10 वेळेचा आज सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळी एक 4 ते 5 किंवा 6च्या दरम्यान जर थोडासा कमी सूर्यप्रकाश असताना जर घेतली तर तुम्हाला त्याचे चांगल्या पद्धतीचे फायदे होऊ शकतात. पण संध्याकाळपेक्षा सकाळीच जर तुम्ही इथरेलची फवारणी घेतली तर त्याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. खूप जास्त ऊन असेल अशाही परिस्थितीमध्ये इथरेलची फवारणी घेऊ नका आणि किंवा खूप कमी ऊन असेल किंवा ढगाळ वातावरण असेल, सूर्यप्रकाश एकदम कमी असेल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा इथरेलची फवारणी घेऊ नका. शेतकरी बांधवांनो, इथ्रेल फवारणी घेताना जर पुढल्या 5-7 तासात किंवा एक दिवसात पावसाची शक्यता असेल अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही इथ्रेल फवारणी घेऊ नका. बऱ्याच वेळा बाग ओली असेल, बागेत पाणी साचलेलं असेल, बोधामध्ये पाणी साचलेलं असेल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा इथरेलची फवारणी तुम्ही बागेतला बोध असेल किंवा प्लॉटमधलं पाणी सुकल्यानंतर तुम्हाला इथरेलच्या चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांना, इथरेलचे रिझल्ट मिळण्यासाठी शक्यतो इथ्रेल बरोबर 5234 या अन्नद्रव्याचाच वापर करा, त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांना, यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीची घड निर्मिती होण्यासाठी इथरेलचे चांगले परिणाम मिळणं खूप गरजेचं आहे. त्या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये मी येथे थांबतो. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी मी पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. या व्हिडिओमध्ये येथे थांबतो. नमस्कार.